हस्तलिखिताचा उरलेला भाग वाचण्याखेरीज तिला चैनच पडलं नसतं. फक्त तिनं एक केलं, ज्या खिडकीतून ते समोरचं घर दिसत होतं ती खिडकी बंद करून घेतली आणि मग तिनं पुन्हा एकदा ते बाड वाचायला घेतलं. सोनालीच्या आजीचं हस्तलिखित. पुढे चालू. घराकडे परत आले तर रखमी वरांड्यातच बसलेली. तिला सांगायला हवं होतं, आता नाही तर पुन्हा केव्हा तरी, पण सांगायलाच हवं होतं. मग आत्ताच का नको? रखमे, इथे काय करतेस ग पहाटेची? मी विचारलं. ही मथी दिसेनाशी झाल्यापासून रात्रीची झोपच लागत नाही बाई, रखमी म्हणाले. 7-8 वर्षांची पोर कुठे गेली, कुणी नेली काही उमजत नाही बाई. आताशा म्हणे खेड्यापाड्यातली पोरं पळवून शहरात आणतात आणि भीक मागायला लावतात. कधीतरी म्हणे आंधळं करतात, नाहीतर एखादा पाय मोडतात. रखमीला रडूच कोसळलं. बिचाऱ्या आईचं काळीज आशरा पोरीच्या मायेपोटी तिळतिळ तुटत होतं. ती म्हणत होती, तशा भयंकर गोष्टी होतही असतील, शेवटी माणूस स्वार्थीच असतो. पण इथलं सत्य तर रखमीच्या कल्पनेपेक्षाही भयंकर होतं. मथी जिवंत तर नव्हतीच, पण मृत्यूनंतरही तिच्या जीवाला विश्रांती आणि सुटका नव्हती. तिला एखाद्या कळसूत्री बाहुलीसारखं एका सैतानी नाटकात नाचवलं जात होतं. रखमीला निदान एवढं तरी सांगायलाच हवं की मथी मरण पावलीय. कल्पनेत वेडीविदरी चित्र आणून बिचारी अशी स्वतःच्या आतड्याला पीळ तरी पाडून घेणार नाही. तेवढा तो एकच घाव, तो एकदा सहन केला म्हणजे मग असा जीव टांगणीला तरी लागणार नाही. मी तिच्यापाशीच बसले आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, रखमे, माझ्या शब्दांवर तुझा विश्वास आहे का? हो बाई, ती लगेच म्हणाली. रखमे, माझे बाबा काय करत असत माहिती आहे ना तुला? पुन्हा ती लगेच म्हणाली, हो बाई. रखमे, एवढं लक्षात ठेव, मी त्यांचीच मुलगी आहे. आणि ऐक, मथी जिवंत नाहीये. मला कसं आणि केव्हा समजलं विचारत बसू नकोस. मी तुला अगदी शपथेवर सांगते, मथी मरण पावली आहे. ती तुला पुन्हा दिसणार नाहीये. पण हे शब्द बोलता बोलताच मला जाणवत होतं, हे खरं नाही. कदाचित मथी तिला दिसेलही, पण अशीच रंगवलेल्या बाहुलीसारखी. रखमीनं तोंड दोन्ही हातात घेतलं. दुःखाचा हुंदका तर आलाच. तेवढंच आयुष्य बिचारीचं, सुटली एकदाची. जा पड आता जरा वेळ, मी म्हणाले. पण तिचं कुतूहल तिला गप्प बसू देत नव्हतं. कन्या शोकावरही मात करत होतं. पण बाई, अशा आडवेळी तुम्ही त्या घराकडे कशासाठी गेला होतात?
रखमे, उठ, झोपायला जा. त्या गोष्टी करायची ही वेळ नाही, चल उठ. मीही स्वयंपाकघरात गेले. घोटभर पाणी पिऊन मग खालच्याच खोलीत खाटेवर आडवी झाले. आता तो मनात दडपून ठेवलेला विचार समोर येत होता. ही मथी त्या घरात गेलीच कशी? मुलांपैकी कोणीतरी त्या घराच्या खिडकीतून पाहणारा मोठा डोळा काढला होता. त्यांना काहीतरी दिसत असलं पाहिजे. मला त्या घराच्या छपरावर एखाद्या मोठ्या वानरासारखी आकृती दिसली होती. मथीला घराच्या खिडकीतून तिचे बाबा नाहीतर गोविंदा, रघु असं कोणी ओळखीचं दिसलं का? ती बिचारी काय सहज फसली असेल आणि दार उघडून आत गेली असेल. आत जे काही होतं त्याच्या तावडीत सापडली असेल. रखमीलाही या धोक्याची कल्पना देऊन ठेवायला हवी होती. रात्रभर जागरण झालं होतं. नेहमीसारखी पहाटेस जाग आलीच नाही. हे खाली आले तेव्हा मी झोपलेलीच होते. यांना जरासा गुस्सा झाला. तो मुकाट्यानं सहन करण्याशिवाय दुसरा मार्गच नव्हता. शेवटी रोजच्या आयुष्यात ऊन असतं तसंच सावलीही असते. चढ असतात तसे उतारही असतात. रस्ते कधी सपाट सरळ असतात तर कधी खाचा खळग्यांचे, राड्या रोड्याचे, काट्याकुट्यांचे असतात. सर्व सहन करायला हवं. दिवस उलटत चालले होते. गोविंदानंतर मला मूलच झालं नाही. गोविंदाही शिकण्यासाठी श्रीवर्धनला राहायला गेला. हे शनिवार रविवार श्रीवर्धनला जाऊन त्याची गाठ घेत खुशालीची चौकशी करत. दिवाळीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत गोविंदा वाडीवर यायचा. त्याच्याबरोबर तो रघु आणि त्या रघुची बहीणही असायची. वाडीवर इतर वेळी घरात मी आणि रखमीच फक्त. रखमाला हळूहळू सर्व प्रकाराची कल्पना दिली होती. खेड्यापाड्यात वाढलेली रखमी तिच्या आयुष्यात या साऱ्यांचाच वावर होता. वितंडवाद घालणं किंवा पाखंडीपणा तिच्या स्वभावातच नव्हता. दिवस कसे भराभर जात होते. मात्र माझी त्या घरावरची पाळत क्षणभरही सैल झाली नाही. मध्येच एकदा यांना लहर आली होती, त्या घराची जरा तपासणी करावी, काही डागडुजी आवश्यक असली तर करावी. मी ओठ अगदी घट्ट मिटून बसले होते. जरासा जरी विरोध केला असता तरी त्या कल्पनेनं यांच्या डोक्यात ठाण मांडलं असतं. पण वाडीवरचं कामच इतकं मोठं होतं की त्याच्या व्यापात ती कल्पना जी मागे पडली ती पडलीच. गोविंदा मोठा झाला, पुण्याच्या कॉलेजात जायला लागला. उन्हाळ्याचा वाडीवर यायचा आणि तेव्हाच त्यानं सांगून टाकलं होतं, वाडीवर राहायची त्याची इच्छा नाही. यांच्याशी जरासा वाद झाला, पण जरासाच. त्याच्या नाराजीचं कारण मला माहीत होतं, पण ते यांना कसं सांगणार? गोविंदा आम्हा दोघांशी इतका आदरानं आणि प्रेमानं वागत होता की त्याच्यावर यांना सुद्धा जास्त काळ राग धरणं अशक्यच होतं. वाडीवर आला की यांच्याबरोबर हिंडायचा, कामालाही मागे राहायचं नाही, पण त्यात आवड अजिबात नाही.
गोविंदाचं शिक्षण पुरं झालं. त्याला पुण्याला नोकरी लागली आणि त्या रघुच्या बहिणीशी त्याचं लग्न झालं. अर्थात हे सर्वांनीच गृहीत धरलं होतं. लहानपणापासून रघु आणि त्याची बहीण वाडीवर येत होते. तशी वत्सला दिसायला देखणी होती, मन मिळाऊ होती, शिवाय घराणंही चांगलं होतं. लग्न श्रीवर्धनलाच झालं. ती रात्र तरी मला वाडी सोडावीच लागली. आदल्या संध्याकाळी सीमांत पूजन, वांगनिश्चय, देवदैवक इत्यादी विधी होते आणि दुसरा दिवस लग्नाचा. त्यात संध्याकाळी मी वाडीवर परत आले. मला आठवतं, आयुष्यात पहिल्यांदाच हे माझ्यावर खरे रागवले. मग आलीस तरी कशाला, राहायचं तिथेच, ते रागानं म्हणाले. त्यांचा राग समजण्यासारखा होता, पण माझी कारणं त्यांना समजली नसती आणि पटलीही नसती. लग्नानंतर वत्सला 3 दिवसांसाठी वाडीवर राहायला आली होती. अर्थात तिला तिथे काहीच परकं नव्हतं. माझी खात्री होती की गोविंदाचा संसार ती अगदी नेटका आणि टापटिपीचा करणार आहे. मग ती गोविंदाबरोबर गेली. वर्षाकाठी उन्हाळ्यात काय गोविंदाबरोबर येईल तेवढीच. मग तिला आनंदाच्या वेळचे दिवस गेले तेव्हा मात्र मी तिला अगदी निक्षून सांगितलं की बाळंतपण झाल्याखेरीज वाडीला यायचंच नाही. गोविंदा आणि रघु यांच्याकडून तिचं कुशल समजत होतं. शेवटचे 2 महिने ती श्रीवर्धनलाच होती. गोविंदा एकदा मित्राची गाडी घेऊन वाडीवर आला आणि त्यानं आम्हा दोघांना श्रीवर्धनला नेलं. बारशाला हमखास यायचं वचन देऊन मी परत आले. वत्सलाला मुलगा झाला. ही तिसरी पिढी. गोविंदा माझाच मुलगा की नाही, पण तो एक मोठा पण होता. गेली 27 वर्ष मी यासाठी थांबले होते. आता पुन्हा एकदा चाचणी घ्यायची होती. गोविंदा लहान होता तेव्हा मी मुखत्यार होते, आता तसं नव्हतं. कुणालाही एवढीशीही शंका यायला नको होती. मग एकदम ती कल्पना मनात आली, नाहीतरी आपण बारशास तिथे जाणार आहोत. बारशाला मुलाचे कान टोचतात. हल्ली जरा कमी झालंय, पण मी मुलाची आजी, घरातली सर्वात वडील, खेड्यातल्या आजीचं खूळ म्हणून का होईना कोणी नाही म्हणणार नाही. सकाळीच गोविंदा आम्हाला न्यायला आला. गोविंदाचा मुलगा माझा नातू. नाक, डोळे, केस सर्व गोविंदाचंच घेतलं होतं. घरातले सगळे अगदी आनंदात होते. मुलाचं न्हाण होताच मी रघुच्या आईला म्हणाले, शांताबाई, मी सुकली बरोबर आणली आहेत बाळाच्या कानात घालायला. कान टोचायचे? आम्ही सोनाराला बोलवलंच नाही, त्या म्हणाल्या. सोनार कशासाठी हवा, मी आहे की, मी म्हणाले. तुम्ही? त्यांना नवल वाटलं. अहो त्यात काय कठीण आहे, सुई चांगली उकळून आणि तापवून घ्यायची, एका सेकंदाचं काम. आणा बाळाला इकडे.
गरम पाण्यानं शेकत आंघोळ झाली होती. बाळ अगदी झोपेलाच आला होता. दोन्ही कानांना सुई टोचताच जरा कुई केलं एवढंच की परत झोपला सुद्धा. मी कापूस बरोबर ठेवलाच होता. कानावर रक्ताचा अगदी बारीकसा ठिपका आला होता. तो आणि सुई कापसानं पुसून घेतली होती. तेवढं पुरेसं होतं. मग सारा दिवस गडबडीतच गेला. संध्याकाळी थाटात बारसं झालं. नाव आनंद ठेवलं. पुरुषांना पानसुपारी देण्यात आणि बायकांच्या ओट्या भरण्यात खूप वेळ गेला. त्या संध्याकाळी वाडीवर परत येणं शक्यच नव्हतं. मी तो विषयच काढला नाही. असा एखादा दिवस मी नसणारच आणि मी तरी कायमची थोडीच असणार होते. मग माझ्यानंतर तिथे कोण असणार होतं? शेवटी एका माणसाला काही ठराविक मर्यादेपर्यंतच शक्य असतं तेवढं त्यानं करावं. मग रात्र गेली. पहाटे पहाटे जाग आली. काल सकाळपासून जपून ठेवलेला तो कापसाचा बोळा मी उलगडला आणि माझी जरा निराशाच झाली. आनंद ही योग्य नव्हता. माझ्याच सख्ख्या मुलाचा मुलगा, आमच्या घराण्यातला तर अगदी निसंशय, पण तेवढं एक काहीतरी कमी होतं. खांद्यावरचा बोजा आणखी जड झाल्यासारखा वाटला. आता पुन्हा वाट पाहणं आलं आणि कोणी सांगावं, या हल्लीच्या पिढ्या त्यांच्यातल्या काहींना तर दुसरं मूलही नको असतं. गोविंदा त्याच वाटेनं गेला तर? माझ्या हातात काहीच नव्हतं. जीवात जीव आहे तोवर आपल्यावर आलेली जबाबदारी नेकीनं पार पाडायची. आपण गेल्यावर काय होईल त्याची काळजी कशासाठी आणि करून काय उपयोग? काही काही गोष्टी आपल्या हातात नसतातच. ईश्वर कुठे असलाच आणि त्याला त्याच्या या जगाची काळजी असलीच तर तो घेईल पाहून. स्नानासाठी बाथरूममध्ये गेले. समोरच बंब पेटलेला होता. हातातला कापसाचा बोळा बंबात टाकला. हुश्य आवाज करत चांगली वावभर उंचीची ज्वाळा बंबातल्या नळकांड्यातून बाहेर आली. एखादी वीज लखलखावी तसा डोळे दिपवणारा लख्ख प्रकाश पडला. मी तर मागे सरून भिंतीला पाठ लावून उभी होते. हा काय भलताच प्रकार? तो साधा कापूस. मग लक्षात आलं, तो साधा कापूस नव्हता. त्यात त्या जवसाच्या आकाराच्या 2-3 बिया होत्या. त्या जाळात पडताच हा उद्रेक झाला होता. नशीब अगदी 2-3च बिया होत्या. बुचकुली भरून असत्या तर सगळी बाथरूम, नुसती बाथरूम नाही, सारं घरच कचकड्यासारखं पेटून उठलं असतं. एका मंगलविधीसाठी जमलेले सर्वजण काय हाहाकार माजला असता. आपण किती वेगळे आहोत याची जाणीव झाली आणि हे वेगळेपण माणसांच्या अगदी विरळा का याची समज आली. माझ्या क्षणभराच्या एकाग्र विचारानं गडूतल्या पाण्याला उकळी फुटली होती आणि ते तीर्थासारखं पवित्र आणि प्रभावी झालं होतं. माझ्या एका अंगुली निर्देशानं समोरच्या हिंस्त्र आकाराची अक्षरशः माती झाली होती. विवेक आणि संयम नसेल तर अशा शक्ती जगात हाहाकार माजवतील आणि म्हणूनच त्या अशा विरळ लोकांच्यात आढळतात. बाहेर आले तेव्हा सावरली होते. 8च्या सुमारासच गोविंदानं गाडी आणली आणि सगळ्यांचा निरोप घेऊन आम्ही दोघं वाडीवर परत आलो.
या बर का नातवाला पाहायला, वत्सलाची आई म्हणत होती आणि मी हो हो येईन ना म्हणत होते. मला कल्पना नव्हती 15 दिवसातच श्रीवर्धनला यावं लागणार आहे, कारण वाडीस गेल्यावर 3-4 दिवसातच यांची प्रकृती बिघडली. पहिले 5-7 दिवस घरगुती औषधं झाली, थोडासा गुणही आल्यासारखा वाटला, पण मग प्रकृती एकदमच बिघडली. श्रीवर्धनला नेण्याखेरीज दुसरा मार्गच नव्हता. काहीतरी पोटाचा रोग झाला होता. आधी तऱ्हेतऱ्हेची औषधं झाली, मग ऑपरेशनही झालं, पण कशाचाच उपयोग झाला नाही. शेवटी शेवटी तर त्यांच्या पोटातली वेदना इतकी वाढली की अगदी जालिम वेदनानाशक औषधही काम करेनाशी झाले. डॉक्टरांशी बोलताना मी म्हणाले सुद्धा, डॉक्टर, हे असं किती दिवस चालणार? हल्ली हल्ली तर त्यांना वेदना अगदी सहन होत नाही. मी पाहतो ट्रीटमेंट बदलून, ते म्हणाले खरे, पण त्यांनी कोणताही दिलासा दिला नाही. मी तशीच खोलीत परत आले. वेदनेनं चेहरा विकृत झाला होता, सारं शरीर आवळून धरलं होतं, शेवट तर उघडच होता. पण या यातना कशासाठी? मनात खोल खोलवर वावरणारा विचार शेवटी पृष्ठावर आला. मला यांच्यासाठी काही करता येणार नाही का? मला सुद्धा? मी काही साधी स्त्री नव्हते. कदाचित यांचा प्राण वाचवणं सुद्धा मला अशक्य ठरलं नसतं, पण ते अनैसर्गिक झालं असतं. निसर्गाचा क्रम उलथापालथा करणाऱ्या दुष्ट शक्तीविरुद्ध संघर्ष करणारी मीच निसर्गाचा प्रवाह उलटवावा? नाही, ते अयोग्य झालं असतं. पण निदान यांच्या वेदना तरी मला कमी करता येतील का? डॉक्टरांनी पेनकिलरच्या गोळ्या दिल्या होत्या, त्या पाण्यात विरघळत असत. घेण्यास सोप्या जाव्यात म्हणून मी त्यातली एक ग्लासभर पाण्यात विरघळवली आणि तो ग्लास दोन्ही हातात धरला. यांना होणाऱ्या वेदनांना मनोमन राक्षसाचंच स्वरूप दिलं आणि अशी कल्पना केली की ते राक्षस या समोरच्या ग्लासमधल्या औषधी पाण्यात तडफडून तडफडून मरत आहेत. ग्लासचा स्पर्श एकदम गरम लागायला लागला. मी तशीच पुढे झाले आणि यांचा खांदा हलवून म्हणाले, हे पहा, एवढं घेता का? एक गोळी विरघळवलीये, घ्या ना, काहीतरी आराम नक्की पडेल. कसली ती कडवट तुरट औषधं, काही नको, कशाचाही उपयोग होत नाही. मी तर म्हणतो त्याऐवजी एखादं जालिम विष द्या आणि संपवून टाका हे नाटक. मी त्यांचा खांदा जोरात हलवत म्हणाले, असं बोलायचं नाही, असं भलतं बोलायचं नाही. हे घ्या पाहू आधी. घेणार नाही. काय करशील? नाक दाबून तोंड उघडताच ओतशील. घ्या ना माझ्यासाठी. माझ्या आवाजातलं त्यांना काय जाणवलं कुणा ठाऊक. ते माझ्याकडे बराच वेळ पाहत राहिले आणि मग म्हणाले, ठीक आहे, घेतो, एवढा आग्रह करते आहेस तर.
त्यांनी ग्लासमधल्या औषधाचा एक घोट घेतला आणि मग तोंड एकदम मागे घेत ते म्हणाले, हे नवीन काही दिलंय का? किती छान चव आहे. आणि मग त्यांनी पाहता पाहता ग्लास रिकामा केला. आवळलेलं शरीर सैल झालं. चेहऱ्यावरच्या वेदनेच्या रेषा गेल्या. एक मोठा उसासा सोडून ते म्हणाले, अगं किती किती दिवसात असा आराम पडलेला नाही. किती किती बरं वाटतंय. दिवसभर वेदनेशी झगडण्यात शक्ती खर्च झाली होती. त्यांनी डोळे मिटले आणि त्यांना गाढ झोप लागली. दिवसातून एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी अशी 2 वेळा मी त्यांना ग्लासभर पाण्यात ती गोळी विरघळवून देत असे. त्यानंतर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना वेदना म्हणून जाणवली नाही. कधी कधी त्यांच्या अंगात 4-4.5 डिग्रीपर्यंत ताप असायचा. शरीर थंडीनं थडाथडा उडत असायचं, श्वास धापांनी येत असायचा, पण यांचा चेहरा मात्र शांत. मला वाटायचं काही काही वेळा डॉक्टर सुद्धा गोंधळात पडत असावेत. त्यांची यंत्र शरीराची ढासळती प्रकृती दाखवत होती. अगदी शेवटच्या दिवशी त्यांच्या ओठांना ग्लास लावला तेव्हा वर करून ते म्हणाले, आता फार दिवस नाही राहिले, नाही का ग? नाही, त्या गोष्टी करू नका, आधी हे घ्या. मी म्हणाले, घेतो ना. त्याखेरीज का आजपर्यंत तग धरला? मला समजतं माझा शेवट जवळ आलाय. खिन्नता आहे पण नवल आहे. अजिबात कुठे वेदना म्हणून नाहीत. तूच केलंस ना? मी चमकून म्हणाले, हे पहा. त्यांनी पुन्हा हात वर केला. आता शेवटच्या क्षणाला कशाला ही लपवा लपवी? दुर्गा, तू तुझ्याच वडिलांची मुलगी आहेस. जसा बाप तशी लेक. मला माहीत नाही काय आणि कसं केलंस ते, पण माझे शेवटचे दिवस किती शांततेत गेले. तासामागून तास, दिवसामागून दिवस अशी जीव घेणी वेदना सहन तरी झाली असती का? केवढे उपकार केलेस तू माझ्यावर दुर्गा. उपकारांचं कसलं भलतंच बोलता. पण त्यांनी डोळे मिटून घेतले होते. त्या रात्रीच त्यांच्या आयुष्याची अखेर झाली. जवळजवळ 30-35 वर्षांचा सहवास आता आयुष्यात एकाएकी एक मोठी पोकळी निर्माण झाली होती. पण मनात एक समाधानही होतं. मी त्यांच्यासाठी काहीतरी करू शकले. हॉस्पिटलची बिलं चुकती करून आम्ही निघालो तेव्हा डॉक्टरांनी मला त्यांच्या खोलीत बोलावलं. ते कशाबद्दल बोलणार मला कल्पना होती आणि मी उत्तर मनाशी तयारच ठेवलं होतं. दांडेकर काकू, मी त्यांच्या समोरच्या खुर्चीत बसताच ते म्हणाले, तुमची अवस्था मी जाणू शकतो. वास्तविक अशा वेळी गेलेल्या माणसाबद्दल चर्चा नको असते, पण पुन्हा आपली गाठ पडेल किंवा पडणारही नाही. विचारू? विचारा की.
शेवट शेवटचे 5-6 दिवस माझं दांडेकरांवर अगदी जातीनं लक्ष होतं. दुखण्याचा शेवट काय होणार याची आपल्या सर्वांना, अगदी स्वतः दांडेकरांना सुद्धा कल्पना होतीच. आणि शेवटी वेदनाही फार होतात, त्यावर कोणाचाच इलाज चालत नाही. पण मला नवल वाटतं आणि अर्थात समाधानही वाटतं, शेवटी शेवटी त्यांना अजिबात पेन झाल्या नाहीत. तुम्ही त्या कोणत्या तरी गोळ्या दिल्या होतात ना डॉक्टर, त्यातलीच एक एक मी पाण्यात विरघळवून सकाळ संध्याकाळ त्यांना देत होते. डॉक्टर माझ्याकडे निरखून पाहत होते. काकू, सहसा या गोष्टी आम्ही सांगत नाही, पण आता जरा वेगळी वेळ आहे. त्या गोळ्या कसल्या होत्या माहिती आहे? त्याच्यात थोडी फ्लेवर, सायट्रिक ॲसिड आणि साखर एवढंच होतं. तुम्हाला वाटेल आम्ही तुम्हाला फसवत होतो, तसं अजिबात नाही. मनाच्या विश्वासाचाही काही काही वेळा परिणाम होतो. पेन किलरची गोळी घेतली आहे अशा केवळ विश्वासानं सुद्धा काही काही वेळा पेन खरोखर कमी होते. मग तसंच असलं पाहिजे डॉक्टर, मी म्हणाले. ते अजूनही माझ्याकडे टक लावून पाहत होते. मान हलवत ते म्हणाले, नाही, त्या गोळ्या दांडेकर बरेच दिवस घेत होते. फक्त शेवटच्या 5-6 दिवसातच त्यांची पेन गेली. त्यांना गीता पाठ होती, कदाचित त्यातला एखादा अध्याय ते मनाशीच म्हणत असावे. तुम्ही म्हणता तसा विश्वासाचाही परिणाम झाला असेल. नाही, त्याआधी कितीतरी दिवस त्यांना अगदी असह्य वेदना होत होत्या. मग मी काय सांगणार? त्यांची नजर अजूनही माझ्यावर होती. नक्की? मी केवळ मान हलवली. दांडेकर काकू, तुम्हाला माहीत आहे का, औषधी वनस्पतींबद्दल मनाला थक्क करणाऱ्या हकीकती कानावर येतात. काही झाडांच्या बियांनी अंगावरचे केस पूर्ण जातात. काही झाडांच्या पानात तुटलेली हाडं सांधण्याचा गुण असतो. काही झाडांच्या मुळ्यातून मधुमेह नाहीसा करण्याचा गुण असतो. अशीच एखादी वनौषधी असेल जिच्यात असा वेदना थांबवण्याचा गुण असेल. डॉक्टरांची कल्पना तशी चूक म्हणता येण्यासारखी नव्हती, पण इथे ती संपूर्ण अयोग्य आणि गैरलागू होती. मला तर काहीच सांगता येत नाही, मी म्हणाले. त्यांची निराशा झालेली दिसली. खरोखरच अशी एखादी वनस्पती सापडली तर लक्षावधी लोकांचे हाल वाचतील नाही का? त्यांनी अखेरचा प्रयत्न केला, पण त्यांना सांगण्यासारखं माझ्यापाशी काहीच नव्हतं. मी उठून उभी राहिले. जाऊ का आता? त्यांना विचारलं. अर्थात तुम्ही जाऊ शकता, तुमच्यावर कठीण प्रसंग आलाय. अशा वेळी वास्तविक मी ही चर्चा करायला नको होती, पण त्यांचा हा अखेरचा प्रयत्न होता. काहीच न बोलता मी त्यांच्या खोली बाहेर पडले. यांचे सर्व विधी श्रीवर्धनलाच झाले. 15 दिवसांनंतर मी वाडीला आले. बरोबर गोविंदा होताच. दुसऱ्या दिवशी त्यानं तो विषय काढला. आई, आता तू काय ठरवलंयस?